देवघरात तांब्याभर पाणी भरून ठेवले तर काय होते, त्या पाण्याचे काय करावे? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात जल म्हणजेच पाणी हे 24 तास घरात नेहमी असावे. एखाद्या कलशात, तांब्यात, ग्लासमध्ये हे पाणी आपण नक्की ठेवावे. ह्यामुळे काय होते तर ज्या घरातील देवघरात पाणी असते त्या घरात सुख, समृद्धी व शांती लाभते. अशा देवघरातील मूर्तींना तडे जात नाहीत, कधीच फुटत नाहीत. अनेक घरातील लोकांच्या देवघरातील मूर्ती ह्या तडकतात, फुटतात आणि त्यामुळे अपशकुन घडून येतो. आणि म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपण आपल्या घरातील देवघरात तांब्याभर जल, पाणी अवश्य भरून ठेवावे. मित्रांनो, हिंदू शास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतेच. देवघरात जल असणे खूपच आवश्यक आहे. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक कलश किंवा एक पेला त्यामध्ये जल ठेवणे आवश्यक आहे. काहींच्या देवघरात जल नसते. देवघरात जल असेल तर त्या घरात शांती, समाधान लाभते. कारण माणसाला सुद्धा तहान लागते, तसेच देवांना पण तहान लागते. आपल्या देवघरात प्रत्येक व्यक्तीने एक पाण्याने भरून कलश ठेवायचा आहे, कारण पाणी हे खूप महत्त्वाचे आहे. नेहमी तुम्ही कलशमध्ये एक किंवा एक छोटासा ग्लासमध्ये तुम्ही हे जल भरून ठेवायचे आहे. ज्यांच्या देवघरात जल ठेवलेले नसते त्यांच्या घरात भरपूर अडचणी येत असतात, कोणत्याच कामांमध्ये यश प्राप्त होत नसते. तुम्हाला जर असं घडायला नको असेल तर तुम्हीसुद्धा अवश्य चांदीचे किंवा तांब्याच्या कलश यामध्ये नक्की पाणी भरून ठेवायचं आहे. तुमच्या देवघरात त्याचे पूजन देखील करायचे आहे. असे केल्याने तुमच्या देवी देवतासुद्धा तुमच्यावर प्रसन्न मन भरून प्रसन्न होणार आहेत व त्यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा करत असता तेव्हा ते रात्री ठेवलेले पाणी हे तुम्ही झाडांमध्ये ओतायचे आहे व त्या तांब्याच्या किंवा चांदीच्या कलश यामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरून ठेवायचे आहे. तुमच्या आसपास जवळ नदी, तलाव किंवा विहीर असेल तर तुम्ही त्यामध्ये ते पाणी समर्पित करायचे आहे. दुसरे पाणी त्या कलशामध्ये तुम्ही भरायचे आहे. म्हणजेच तुमच्या घरात समाधान, शांती व भरपूर यश प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्यातील काही लोक असे असतात की आपण जेव्हा सकाळी देवपूजा झाल्यानंतर देवाच्या समोर जो दिवा लावतो तो दिवा लावल्यानंतर कधीच फुंकर मारून विझवायचा नाही. जो आपण सकाळी दिवा लावलेला असतो तो स्वतःच्याच मनाने दिसतो, पण त्याला कधीच फुंकर मारू नये, कारण जर तुम्ही फुंकर मारला तर अग्निदेवतेचा अपमान होऊ शकतो. तुमच्या घरात अपयश निर्माण होत राहील. हा अग्निदेवतेचा अपमान होतो किंवा मानला जातो. यामुळे अन्न देवतेची पवित्रता खंडित होते.
आपण रोज सकाळी संध्याकाळी अगरबत्ती लावत असतो. ती अगरबत्ती लावताना त्याला कधीच फोड करू नये, फुंकर करून मारून कधीही विझवायची नाही. काहींच्या घरावर मुख्य दरवाजाला दोन्ही चौकटीला शुभ लाभ किंवा स्वास्तिक चिन्ह काढून हे मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यात असणे आवश्यक आहे. मुख्य दरवाजाला जर तुम्ही शुभ लाभ किंवा स्वास्तिक हे चिन्ह काढले तर तुमच्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते व सर्व काही अडचणी दूर होऊन जातात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.